कोल्हापूरच्या राजकारणात बंटी किंग, पाटलांचं दिल्ली दरबारी वाढलं वजन. कोल्हापूरच्या राजकारणात विजय आणि बंटी हे समीकरण झालंय. सलग तीन लोकसभा निवडणुकीत सतेज पाटलांनी ज्याला पाठिंबा दिला तो उमेदवार निवडून आलाय. त्यामुळे राजकारणात बंटीच किंग असल्याचं आता बोललं जात आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत बंटी पाटलांनी आपली ताकद धनंजय महाडिक यांच्या बाजूने लावली, म्हणूनच मोदी लाट असतानाही धनंजय महाडिक कोल्हापुरात राष्ट्रवादीकडून खासदार झाले. यानंतर विधानसभा निवडणुकीत धनंजय महाडिकांनी शब्द पाळला नाही ना सतेज पाटलांच्या विरोधात प्रचार केल्यानं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सतेज पाटलांनी आपलं राजकीय करिअर पणाला लावून शिवसेनेच्या संजय मंडलिकांच्या बाजूनं आमचं ठरलंय म्हणत ताकद लावली आणि मोठ्या मताधिक्यानं मंडलिकांचा विजय झाला. मात्र संजय मंडलिक हे सुद्धा शिंदेसोबत महायुतीत गेले. मग काय, सतेज पाटलांनी गुगली टाकली आणि श्रीमंत शाहू छत्रपती महाराजांना काँग्रेसकडून उमेदवारी दिली. मोठी ताकद लावून सतेज पाटलांनी शाहू महाराजांना विजय केला. तुपामुळे सलग तीन लोकसभा निवडणुकीत satej patil यांच्या बाजूनं ताकद लावतात तो उमेदवार निवडून येतोच. याबद्दल खासदार शाहू महाराज यांनी देखील सतेज पाटलांचं मायक्रो प्लॅनिंग महत्त्वाचं आहे असं म्हणत पाटलांचं कौतुक केलं.
नगरीमध्ये बंटी पाटलाचं जे ऑर्गनायझेशन आहे हे सगळ्यात महत्त्वाचं ठरलं आहे, हे लक्षात घ्या. मायक्रो प्लॅनिंग आणि माय मायक्रो आणि मॅक्रो दोन्ही प्लॅनिंग त्यांचं चांगलं होतं आणि तो it has played a important role.
Vidhan Parishad, दोन हजार एकोणीसची लोकसभा, गोकुळ दूध संघ, जिल्हा बँक, उत्तरची पोटनिवडणूक या सर्व निवडणुकीत अजिंक्य तारावर गुलाल लागलाच राज्यात एकही खासदार निवडून येणार नाही असं खासदार धनंजय महाडिक म्हटले होते.
हे पहा, काँग्रेस अ, राज्यातलं आणि देशातले जी गॅरंटी वॉरंटी ते संपलेले आहे. त्यांचं सम सिम कार्ड नील झालेलं आहे. त्यामुळे ते काय बोलतात त्याच्याकडे काय फार लक्ष देण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही पहा, मी मगाशीच सांगितलं आहे, ते विकासाबद्दल बोलत नाहीत. ते अशाच पद्धतीनं सफाया होणार, संपणार, कुणी संपत नसतं. ते संपणार संपणार म्हणत ते संपत आले. आता काँग्रेसची अवस्था तुम्ही दोन निवडणुकीमध्ये बघितलं तर गेल्या वेळी चाळीस, त्याच्या गेल्या वेळी चाळीस आणि महाराष्ट्रामध्ये तर दोनच. दोन हजार चौदाला दोन खासदार आले, दोन हजार एकोणीसला दोन खासदार आले. यावर्षी महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेसला एकही जागा मिळणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे.
मात्र महाडिकांनाच नव्हे तर जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेत्यांना धोबी पछाड देत satej patil यांनी जिल्ह्याच्या राजकारणात आपणच किंग असल्याचं सिद्ध केलंय. त्यामुळेच आता पाटलांचं दिल्ली दरबारी वजन वाढलंय.
kolhapur Lok Sabha निवडणुकीत संजय मंडलिक विरुद्ध शाहू छत्रपती महाराज हे आमने सामने होते. मात्र खरी प्रतिष्ठा पणाला लागली होती ती सतेज पाटलांची. खरं तर जिल्ह्यातल्या सर्व राजकारणाची सूत्र ही सतेज पाटलांच्या भोवतीच फिरत असतात. दोन हजार चौदा पासून लोकसभा निवडणुकीत satej patil ज्याच्या मागे ताकद लावतात तोच उमेदवार जिंकतो. त्यामुळेच जिल्ह्यातल्या दोन नंबरच्या फळीतल्या नेत्यांना सतेज पाटलांचं आकर्षण आहे. खरं तर महायुतीच्या उमेदवारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासहित अनेक दिग्गज नेत्यांनी सभांचा धडाका लावला होता. मात्र वरचढ ठरला तो सतेज पॅटर्नच. म्हणूनच जिल्ह्याबरोबरच आता दिल्ली दरबारही पाटलांचं वजन वाढणार यात शंका नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. जावेद तांबोळी, mahasatta, kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.